नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. भूमिका हुकुमशाहीची आणि आम्ही ठरवलं तर एका दिवसात भाजप नष्ट होईल असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपावर निशाणा साधला आहे. आणि भाजप एक भाजपाची ताकद परावलंबी असून छोट्या पक्षाचे छोट्या पक्षांना संपवण्यावर त्यांचं लक्ष आहे. लोकशाही टिकवावी यासाठी महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी समाजाला पक्ष एकत्र येणार असून प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेवर लक्ष लावण्याचे राऊतांनी म्हटले आहे. संजय राऊत यांनी पत्रकार परिषद परिषदेत भाजपावर जोरदार निशाणा साधला आहे. संजय राऊतांनी प्रसार माध्यमाशी बोलताना भाजपावर कडकडावून टीका केल्या आहेत आणि म्हटले की फक्त एकच पक्ष राहिले तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. इतर पक्षांना आम्ही संपवून टाकू. प्रादेशिक पक्ष संपवून टाका ही राष्ट्रीय प अध्यक्ष जे पी नड्डा यांची भाषा होती, पण त्यांनी नड्डांना आता लोकसभा निवडणुकीसाठी दुसऱ्यांचे पक्ष फोडून लागत आहेत. अनेक लहान लहान पक्ष बरोबर घेऊन त्यांना परत एन डी ए उभारणी करावी लागत आहे. देशातून लोकशाहींना नष्ट करायचा भाषणा भाजपाचा प्रयत्न आहे. ही मोदी शहाची पर विचारसरणी आहे. या विचारसरणीविरोधात आम्ही एकत्र आलो आहोत. वंचिताला सन्मानाने आम्ही सोबत घेतले आहे. संविधान वाचवण्याचे लढण्यात ते आमची साथ आहे. आणि संजय राऊतांनी भाजप नेता चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावरही निशाणा साधला आहे. संजय राऊतांनी पुढे म्हटले की भाजपाला लोकशाही देशात नष्ट करायची आहे, स्वातंत्र्य नष्ट करायचे आहेत. ही मोदी शहाची विचारसरणी आहे. मोदीचा भाजप आणि त्यांचे पिलवळ देशाचे संविधान सन्मानाला तयार सन्मानाला मान्य करायचे नाही हे स्पष्ट आहे. बावनकुळे जे म्हणत आहेत ते लोकशाही त्यांच्या बापाची नाही. काही वर्षापासून हीच जे जे पी नड्डा भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष त्यांना सुद्धा अशाच प्रकारे वक्तव्य केले होते. जो भाज जो जो म्हणाले भाजप आज त्यांचा जे पी नड्डा आणि त्यांच्या पक्षाला निवडणुकीसाठी दुसरे पक्ष फोडून लागले आहेत. तुम्ही किती म्हणलात की याला त्याला संपवून, पण ते शक्य होणार नाही. या देशात लोकशाही आहे. दोन हजार चोवीस नंतर तुमचा पक्ष काँग्रेसमय झाले आहे. आमच्या लोकांनी ठरवलं तर एका रात्रीत भाजप संपवून टाकू. सगळ्या आमदार खासदारांना ठरवलं तर एका रात्रीत भाजप संपवून टाकू. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.